ग्रुप आहे ओम बजरंगबली खापरी कुरटकर या नावाने प्रसिद्ध आहे.
थांब ना, पहिले चालू तर करू.
आमच्या आज या मछलीपटामध्ये उत्कृष्ट अशा अतिरिक्त उत्तमरित्या पार पडलेला हा पट आज आम्ही इथे विजय झालेलो. आमच्या बैलांच्या मागे अतिशयपणे उत्कृष्ट मेहनत घेणारे आमचे अभिभाऊ बकाल यांच्या या पटात खूप.
कुशल दुधकुरे, मोरवाई, तहसील मूल, जिल्हा चंद्रपूर. मी ड्रायव्हरकी करत आहो, म्हणजे 18 वर्षापासून मी ड्रायव्हरकी करत आहो आणि मला चांगल्या तऱ्हेने आमच्या गावचे लोक मानतात. तर माझा पाय मोडला होता तरी मी ड्रायव्हरकी बंद करतो म्हणून मी बंदी केलो होतो, तरी गाववाल्याचा आग्रह आहे, पाय मोडला तरी चालेल पुन्हा बरं तुला ड्रायव्हरकी करायला लागेल, आम्ही तू आवडतायस, माझे आग्रह केले आणि अजूनही माझ्या हातात तुतारी आहे. आजच्या विजयाबद्दल जोडी आपली विजय झाली, मार्गदर्शन दिलं बैलाले चांगल्या तऱ्हेनं, मला धन्यवाद आहे.
कारण काल नाही का सर, त्याच्या हाताला खूप दुखापत झालेली होती, त्याच्यामुळे त्याला दवाखाना वगैरे करावा लागला आणि आज ते म्हणजे त्यांची खुशीचे आसू रुकत नाही, याच्यामुळे त्यांना बोलणं होत नाही. तर एवढं बोलून दोन शब्द संपवते. जय बजरंगबली.
माझं नाव आहे कापूरदास मळावी. माझा हा बचपनापासून शौक नाही आहे, 12 नंतर झाल्यानंतर शौक लागली आहे पटाची. नंतर बैल बनवायचे कसे शिकले, ते आमचे मालकानं आम्हाला सूचना दिले. त्यानंतर आम्ही त्या पद्धतीने करत गेलो काम, म्हणून बैल आपले प्रगती राहते. ठीक आहे.